प्राथमिक शिक्षकांचा खूप मोठा हातभार आहे असं आपल्याला दिसतो. तर त्यांच्या धनाजी माळी इतकं नितळपणानं, म्हणजे त्यांच्या कथेमध्ये सुद्धा ह्या गोष्टी आल्या आहेत. त्यांनी ज्या जडणघडणीचा किंवा निसर्गाचा, आपल्या भोवतालाचा, संस्कारांचा उल्लेख केला, अतिशय अचूक आणि रेखीव स्वरूपाचं मनोगत त्यांनी अतिशय कौशल्याने इथे सांगितलं. प्रकाशन समारंभामध्ये इतक्या अडचणी येतात आणि तरी देखील ते धैर्यानं भाषण करत होते की इतक्या शेडशी माणसं बोलावणं, ते उरकणं, त्यांचा आदर करणं, सत्कार करणं आणि सगळ्यांच्या जागा योग्य ठिकाणी ठेवणं. भविष्यात आजच्या प्रकाशन समारंभात ते कथा देखील लिहू शकतील असं मला वाटतं. त्यांनी उल्लेख केल्याप्रमाणे 8 एक दिवसापूर्वी ते मराठी विभागामध्ये आले आणि या संग्रहाच्या प्रकाशनाला यावं अशी विनंती केली. मी त्यांना खूपदा म्हणालो की मी त्या दिवशी बाहेरगावी आहे, परंतु ते मी त्यांना पुन्हा पुन्हा सांगत होतो की या वक्त्यांना बोलवा, त्या वक्त्यांना बोलवा, तरी फार निरागसपणानं ते निव्वळ बघत होते. तरी मी त्यांना सांगितलं की मी पाहतो, पण ते ज्या पद्धतीनं त्यांचा वावर होता, त्यांचं असणं ज्या प्रकारचं होतं, तर मला सतत असं उठून वाटतं की आपल्याकडनं काहीतरी अंधुकसं चुकल्यासारखं झालं की जो माणूस प्राथमिक शिक्षक आहे आणि खूप निष्ठेनं लेखनावरती श्रद्धेपोटी या प्रकारचं काही एक आपण पहिलं पुस्तक लिहिलं आणि त्यासाठी तुम्ही यावं, यातली निरागसता आणि संवेदनशीलता माझ्या बॅक नेरवेमध्ये कुठंतरी रात्रभर होते. आणि सकाळी मी त्यांचे पुतणे माळी सर होते, ते स्वतः आले, त्यांना मी सांगितलं की मी वेळेत किंवा थोडं इकडं तिकडं होईल पण मी येईल. तर त्यांच्या निरागस श्रद्धेला आणि लेखनाविषयी त्यांची अवीट अशा प्रकारची निष्ठा यामुळं मी या प्रकाशन समारंभाला आलो. एक प्रकारचा नव्यानं जी लिहिणारी मंडळी आहेत त्यांना जीवनाविषयी, स्वतःविषयी, आपल्या भोवतालाविषयी, आपल्या जगण्याविषयी काहीतरी सांगण्याची अनावर अशा प्रकारची इच्छा असते, परंतु त्यांना तशा प्रकारची व्यासपीठं, प्लॅटफॉर्म किंवा विचारपीठं मिळत नाही. आपण गोष्ट कशी लिहावी, कविता कशी लिहावी, त्याबरोबर ज्याचा श्रीकांत पाटील सरांनी उल्लेख केला की आपल्या वाङ्मयीन संस्कृतीमध्ये खूप कंपुशे आणि टोळ्या दिसतात, तर कोणत्या टोळीमध्ये सहभागी व्हावं आणि कोण आपल्याला जवळ करतील, दूर करतील, चांगलं कोण सांगतील, मध्य कोण सांगतील, अशा गोष्टींचं एक अडखळणेपण, गोंधळणेपण आपल्याकडे असतं. आणि त्याची एक खूण म्हणून आत्मविश्वासानं आपण काही लिहू शकतो. आणि खेड्यातल्या मुलांपुढं तर खूप अडचणी असतात, प्रकाशनाच्या असतील तर भाग्यश्री मॅडम आहेत. तर एक प्राथमिक शिक्षक काहीतरी कथा लिहितोय आणि त्याचा आजच्या काळाकडं, भूतकाळाकडं बघण्याचा नजरिया काय, दृष्टिकोन काय आहे, याचा एक भावना म्हणून हे पुस्तक वाचावं म्हणून. आणि त्यांनी त्यांच्या मनोगतामध्ये सांगितलं की लहानपणापासून त्यांना वाचनाविषयी अनावर अशा प्रकारचं वेड होतं. अगदी वर्तमानपत्रातले तुकडे, बातम्यांचे तुकडे ते वाचायचे, किंवा चांदोबासारखं मासिक असेल किंवा आणखी काही विक्रम वेताळासारख्या काही कथा असतील, या कथा शृंखलांनी किंवा साखळी कथेनं त्यांना जखडून ठेवलं भारतीय कथन परंपरेतल्या. आणि पुढे शिक्षकी पेशामध्ये कादंबऱ्या, कथा कादंबऱ्यांनी त्यांचं भान हरपून, तर वाचन हे एक त्यांचं आंतरिक आवडीची किंवा रुचीची गोष्ट आहे. त्याचबरोबर एका टप्प्यावरती ह्या गोष्टी तुकडे आपण समाज माध्यमावरती टाकावेत, ते त्यांनी टाकले आणि त्याला चांगला प्रतिसाद मित्रांच्याकडून किंवा समाज माध्यम वाचकांच्याकडून मिळाला आणि ते या क्षेत्रात आलेले दिसतात. तर त्यांची या संग्रहातली कथा गोष्ट साडेपाच मिलियन डॉलरची ही एक शीर्षक कथा, तर ह्या सबंध कथासंग्रहातली कथा ही कथेमध्ये शैक्षणिक जीवनाचं, शिक्षण व्यवस्थेचं चित्रण आहे. एका अर्थानं ती बालकथा पण आहे आणि दुसऱ्या बाजूला किशोरांच्या कथा देखील त्यांनी लिहिलेल्या आहेत. त्या टप्प्यावरच्या लहान मुलांच्या जीवनासंबंधी, त्यांच्या अनुभवासंबंधी, त्यांच्या परिसराविषयी आणि किशोरांच्या जगण्याविषयी, तर अशा दुहेरी किंवा द्विबिंदूतून त्यांनी शिक्षण क्षेत्र हाताळलेलं दिसतं. अनेक धडपडणाऱ्या मुलांच्या कथा आणि शाळानुभवांच्या कथा ते या कथांमधून मांडतात. आणि हे सगळं शिक्षण अप्रत्यक्षपणानं ग्रामीण जीवनाशी, शेती, शेतकरी, त्या पाठीमागं असणारा समाज, लहान मुलांचे प्रश्न, त्यांच्या जडणघडणीचे प्रश्न, त्यांचे निरागस कुतूहलाचे प्रश्न आहेत. तर अशा शिक्षण क्षेत्रातील लहान मुलांच्या आणि किशोरवयीन मुलांच्या कथा ते या कथासंग्रहामधून मांडतायत. आणि या कथा संग्रहापाठीमागं ज्या प्रकारची जीवनदृष्टी आहे तिचं एक नातं त्यांच्या व्यक्तिगत जडणघडणीशी, संस्काराशी आहे. आणि या कथांमधून कोणती मूल्यदृष्टी व्यक्त झालेली आहे, कोणता मूल्यभाव व्यक्त झालेला आहे आणि त्याचं एक पराकोटीचं आकर्षण आहे. ही कथा भाबडी होत असताना देखील ज्या प्रकारची शैक्षणिक मूल्य, संस्कार त्यांना अपेक्षित आहे आणि त्याचा आधीच्या परंपरेपासून वारसा किंवा ती विरासत त्यांच्यापर्यंत पोहोचलेली आहे. जसं आपण कधी कोण एकेकाळी साने गुरुजींच्या श्यामच्या आईने किंवा त्यांच्या धडपडणाऱ्या मुलांनी, त्यांच्या कवितांनी, गाण्यांनी, प्रार्थनांनी शिक्षणाविषयीचं एक अपेक्षित स्वप्न आणि समूहाविषयी बांधिलकीचं, राष्ट्राविषयीचं एक जिवंत अशा प्रकारची स्मृतिरूपं साने गुरुजींच्या वाङ्मयामध्ये मिळतात. श्याम आणि श्यामच्या आईमधले जे संवाद आहेत त्यामध्ये भारतीय मूल्यव्यवस्थेचं, मूल्य जीवनाविषयी संस्कारशीलतेचे धडे आपल्या साने गुरुजींच्या लेखनामध्ये. तर तसं काहीतरी धनाजी माळी यांना वाटत राहतं की त्यांना एक पराकोटीचं आकर्षण आहे आणि ह्या मुलांच्या वागणुकीमधून, त्यांच्या वर्तन संबंधातून ते पालकांशी कसं वागतायत, शिक्षकांशी कसं वागतायत आणि त्याच्यामधून त्यांना एक मूल्यव्यूह अपेक्षित आहे आणि त्या अपेक्षित मूल्याविषयीचं मूल्य जाणीवेचं एक जग या सबंध कथेपाठीमागं आहे. आणि ही मूल्य कोणते आहेत? खऱ्या अर्थानं अशा प्रकारच्या मूल्यांची गरज आणि शिकवणीची गरज असते. समता असेल, स्वातंत्र्य असेल, स्वाभिमान असेल, प्रामाणिकपणा असेल, धडाडी असेल, संघर्ष असेल, चिवटपणा असेल आणि दुसऱ्या बाजूला स्त्री पुरुष समतेचं, जेंडर इक्वॅलिटी देखील, समतेचं तत्व देखील अप्रत्यक्षपणानं ह्या अनेक कथांमधून तुम्हाला दिसतं. अनेक आपल्या मराठीतली कथाकार भाबडेपणानं परंपरेचं पूजन करतात, त्याचं गौरवीकरण करतात आणि आपली संस्कृती कशी श्रेष्ठ होती त्याच्या बडाया आपल्या कथांमधून मांडत राहतात आणि त्यांचा डोकं भूतकाळामध्ये सरंजामशाही मूल्यांमध्ये अडकलेलं दिसतं. धनाजी माळी यांच्या कथेतली सगळी जीवविषयक दृष्टी ही सामाजिक समतेचा प्रागतिक जीवनाचा, धडपडणाऱ्या मुलांचा उद्घोष आणि उजागर करणाऱ्या प्रकारची एक मूल्यदृष्टी आहे. अगदी साधं की समतेची शिकवण नावाची कथा आहे की लहान मुलं आहेत, दोन भावंड आहेत, लहानपणी वर्गात एका शाळेत जात आहेत आणि एक भाऊ दुपारी वडार समाजातल्या मुलांच्या बरोबर भोजन करतो आणि त्याच्यावरची अवतीभोवती मुलं किंवा घरातली मुलं आक्षेप घेतात, त्याला त्याचं काही वाटत नाही. तो घरी येतो आणि त्याचे वडील म्हणतात की अरे, त्या इतर म्हणतो की देवी माणसं आहेत किंवा आजी म्हणते सगळी परमेश्वराचे लेकर आहेत. तर हे कथाकाराला सापडणं, अनेक कथाकारांना हे सापडत नाही. सामाजिक समतेचं जे तत्व आहे ते अशा प्रकारच्या एका ओळी.